अकोट येथील आठवडी बाजारात घाणीचे साम्राज्य पसरल्याने दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अकोट नगरपालिकेच्या मालकीचे असलेले दुकाने भाडेपट्ट्यावर दिलेली आहेत, तर याच परिसरात बाजार भरतो. दुकानांच्या माध्यमातून नगरपालिकेला लाखो रुपयांचे उत्पन्न मिळत असले तरी अपेक्षित अशा नागरी सुविधा मिळत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. नगरपालिकेच्या दुकानासमोरून नाल्या नसल्यामुळे गढूळ दुर्गंधी साचलेले पाणी सरळ दुकानात घुसत असल्याने दुकान मालक त्रस्त झाले आहेत. याकडे नगरपालिका व स्थानिक आमदार दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र दिसत आहेत. आता झालेल्या अवकाळी पावसात पूर्ण गढूळ पाणी रोडवर थांबल्याने दुकानदार व सर्वसामान्य जनता त्रस्त होत आहे. सर्व दुकानदार संघटना हे सोमवारी नगरपालिकेत मुख्याधिकारी यांना भेटून निवेदन देणार असल्याचे दुकानदारांनी बोलताना सांगितले. नगरपालिकेने सोयी सुविधा उपलब्ध करून न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. MCN news करिता देवानंद खिरकर, अकोट.
नमस्कार. आम्ही या इथं जमलेले सर्व दुकानदार जे नगर परिषद संकुल आणि सहकार पेठच्या संकुल मध्ये अगदी नगरपालिकेच्या नाकावर अगदी गेटच्या समोर असलेला आहे अकोट शहरातील सर्वात मोठं महसूल उत्पन्न किंवा व्यापार व्यवसायातून शासनाला भरपूर मोबदला देणारं हे मार्केट आहे. परंतु आज या मार्केटची ही अवस्था झालेली आहे की घाण पाणी, चिखल पाणी आमच्या दुकानात घुसते, वाहनं ये जा करतात, आमच्या ग्राहकांच्या अंगावर, आमच्या अंगावर पाण्याचे हे शितोळे उडतात आणि जाण्या येण्याचा रस्ता तर इतका कठीण झाला की या रस्त्यानं कोण पैदल चालून दाखवा, मग वाहन घेऊन जायची तर करामात फारच वेगळी आहे.
चितोळे
जर आमच्या या एवढ्या मोठ्या मार्केटकडे जर नगर परिषदेच्या अगदी मध्य अग्रभागी समोर हे मार्केट आहे आणि त्यांचंही सुद्धा मार्केट आहे स्वतः नगरपालिकेचं, कोणत्या प्रकारची साफसफाई नाही, कोणत्या प्रकारची नाले दुरुस्ती नाही किंवा गटर दुरुस्त केलेले नाही.
समोर रोड नाही,
सर्व थोडा बी पाऊस आला, आता तर उन्हाळा आहे, आता या अवकाळी पावसानं आमची इतकी दुर्दशा झाली की आम्हाला आमच्या दुकानातलं घाण पाणी काढून फेकता फेकता नाकी नऊ आले.
सडका भाजीपाला
आम्ही रोजगार कमवा की हे घाण पाणी बाहेर फेकावं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आम्ही एवढं मोठं शासनाला किंवा नगरपालिकेला टॅक्स देणारे दुकानदार नागरिक आहोत, नियमित नागरिक आहोत आणि इथं इतका सडका भाजीपाल्याचा इतका दुर्गंध चालतो.
नियमित.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब, जर कोण्या माणसाला लघुशंका करण्यासाठी किंवा लघवी करण्यासाठी जायचं असलं तर त्याला त्या पुरी सातजवळच्या त्या सार्वजनिक स्वच्छता घरात जावं लागते. एवढं मोठं मार्केट आहे, परंतु इथे एक साधी मुतरी नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, साफसफाई नाही.
पाण्याची सोय नाही,
या मार्केटमध्ये डुकरं, कुत्रे, मोकाट जनावरं यांचा आम्हाला इतका त्रास आहे आणि नगरपालिका त्याकडे मुळीच लक्ष देत नाही.
नाल्या नाही. नगरपालिका, आमदार.
आणि इथले जे स्थानीय आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, हे आमच्या या मार्केटच्या समस्येकडे डुंकूनही पाहत नाही. आम्ही अनेक वेळा मुख्याधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, त्यांना आमच्या समस्या सांगितल्या, हो हो कर देंगे, याच्याशिवाय दुसरं काहीच झालं नाही. आजपर्यंत मागील 10-15 वर्षापासून हा रस्ता जसाचा तसाच आहे.
रोड झालेला नाही.